वैष्णवी हगवणे या मुलीने सासरच्या लोकांच्या हुंड्याच्या मागणीला कंटाळून आत्महत्या केल्याची बातमी तुम्ही सगळीकडे ऐकलीच असेल. वैष्णवी गरोदर असताना तिच्या चारित्र्यावर सुद्धा संशय घेण्यात आला. या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या नाहीत म्हणून तिच्यावरती घरगुती हिंसाचार सुद्धा करण्यात आला. माझ्या मुलाला तुझ्या मुलापेक्षा जास्त हुंडा मिळाला ही एक मानाची गोष्ट मानली जाते आणि अशा खोट्या मानासाठी समाजामध्ये हुंड्याची मागणी केली जात आहे. या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या नाहीत म्हणून तिच्यावरती घरगुती हिंसाचार सुद्धा करण्यात आला. 16 मे 2025ला वैष्णवी हगवणे या मुलीने सासरच्या लोकांच्या हुंड्याच्या मागणीला कंटाळून आत्महत्या केल्याची बातमी तुम्ही सगळीकडे ऐकलीच असेल. वैष्णवी हगवणे हे प्रकरण राजकारणाशी निगडीत असल्यामुळे याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात झाली. पण वैष्णवी सारख्या संपूर्ण महाराष्ट्रात अशा अनेक गरीब मुली आहेत ज्यांना सुद्धा हुंड्याच्या मागणीमुळे आत्महत्या करावी लागत आहे. अशा मुलींची चर्चा महाराष्ट्रात का होत नाही? नक्की महाराष्ट्रात तसेच भारतामध्ये हुंड्यामुळे किती महिलांचा मृत्यू होत आहे? भारतामध्ये महिलांना दुय्यम वागणूक का दिली जाते? स्त्रीधन किंवा गिफ्टच्या नावाखाली कशा प्रकारे मुलींकडून हुंडा उकळला जातोय? नक्की हुंड्यामुळे देशाचं किती मोठं नुकसान होत आहे, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. असं म्हटलं जातं की राजकारण हे समाजकारणासाठी केलं जातं, पण ज्यावेळी हेच राजकारणी समाजाच्या विरोधात काम करावे लागतात त्यावेळेस घडतं वैष्णवी हगवणेसारखं प्रकरण. पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटाचे माजी नेते राजेंद्र हगवणे यांच्या सुनेला हुंड्याच्या मागणीला कंटाळून आत्महत्या करावी लागते. कारण काय? राजेंद्र हगवणे यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या सुनेला भयंकर त्रास दिला, तिच्याकडे खूप जास्त पैशाची मागणी केली, तिला मानसिक त्रास दिला, तिच्यावरती घरगुती हिंसा केली आणि या सर्व त्रासाला कंटाळून वैष्णवीने आत्महत्या केली. 2023मध्ये वैष्णवी आणि राजेंद्र हगवणे यांचा मुलगा शशांक यांचा विवाह झाला. त्या विवाहामध्ये वैष्णवीच्या बाबांनी वैष्णवीला 51 तोळे सोने, त्याचबरोबर एक फॉर्च्युनर गाडी गिफ्ट दिली. लग्नाच्या काही दिवसातच राजेंद्र हगवणे यांच्या कुटुंबाकडून वैष्णवीकडे वेगवेगळ्या प्रकारची मागणी सुरू करण्यात आली. त्यांनी वैष्णवीला चांदीची भांडी मागितली. वैष्णवीकडे त्यांनी जमीन खरेदी करण्यासाठी 2 कोटी रुपयाची मागणी केली. वैष्णवी गरोदर असताना तिच्या चारित्र्यावर सुद्धा संशय घेण्यात आला. या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या नाहीत म्हणून तिच्यावरती घरगुती हिंसाचार सुद्धा करण्यात आला. नवरा शशांक असो, सासू असो, त्याच्यानंतर तिची नणंद असो, स्वतः सासरे असो, या सर्वांनी मिळून वैष्णवीवरती अत्याचार केला आणि या अत्याचाराला कंटाळून वैष्णवीने आत्महत्या केली. खरंच राजकारणामध्ये समाजकारण होत आहे का? मला असं वाटतंय की राजेंद्र हगवणे यांनी राजकारण न करता समाजाच्या विरोधात काम केलं आणि त्यामुळेच त्यांच्या स्वतःच्या सुनेला आत्महत्या करावी लागली. एवढी शिकलेली लोक जर का हुंड्यापायी आपल्या सुनांना एवढा त्रास देत असतील तर अशिक्षित लोक कोणत्या स्तरावर जात असतील? वैष्णवी हगवणे यांचं प्रकरण जे आहे ते राजकारणाशी निगडीत होतं म्हणून त्याची एवढ्या मोठ्या प्रमाणावर बातमी तरी झाली, पण एखाद्या गरीब बापाच्या मुलीने आत्महत्या केली असती तर एवढी मोठी बातमी झाली असती का? उत्तर आहे अजिबात नाही. NCRB म्हणजेच नॅशनल क्राईम ब्युरोच्या डाटानुसार 2022 मध्ये 6450 महिलांना हुंडाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करावी लागलेली आहे. जर का डाटा काढला तर 6450 भागिले 365 दिवस केलं तर जवळजवळ रोज 18 महिलांना भारतामध्ये हुंड्यासाठी आपला जीव गमवावा लागत आहे. 2021 मध्ये हाच आकडा 6700च्या वरती होता, तर 2020 मध्ये हाच आकडा 6900च्या वरती होता. एकंदरीतच काय, हुंडा हा भारत देशाला लागलेली कीड आहे. 2022 मध्ये 13,000 पेक्षा जास्त पोलीस कंप्लेंट हुंड्याच्या त्रासाच्या झालेल्या आहेत. म्हणजे विचार करा मित्रांनो, 2022 एवढा पुढे काळ गेलेला आहे तरी सुद्धा एवढ्या लोकांनी हुंड्याच्या तक्रारी भारतामध्ये केलेल्या आहेत. तुम्ही विचार करा, काही लोक समाजाच्या भीतीपोटी अशा प्रकारची तक्रारच करत नाहीत. अशा तक्रार न करणाऱ्या लोकांचा जर का डाटा काढला तर हा आकडा किती मोठा असू शकतो. सुरुवातीला हुंडा हा उच्च जातीय विवाहामध्ये प्रेमधन म्हणून दिला जात असे. मुलीचं आर्थिक स्वातंत्र्य टिकवण्यासाठी किंवा तिच्या सुरक्षेसाठी हुंडा दिला जात असेल. पण या स्त्रीधनाचा वर पक्षाकडून गैरवापर होऊ लागला. त्यांना असं वाटू लागलं की हे स्त्रीधन आमच्या हक्काचं आहे, म्हणून ते वधू पक्षाकडे अत्यंत महागड्या आणि कठोर वस्तूंची सक्तीने मागणी करायला लागली. खरं तर हुंडा हा आर्थिक लोभासाठी आणि सामाजिक लोभासाठी मागितला जातो. मुलीच्या वडिलांना सांगितलं जातं की मुलाला शिक्षणासाठी पैसे हवे आहेत, त्याला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्याच्यासाठी पैसे हवे आहेत, त्याला सामाजिक स्टेटस जपण्यासाठी गाडी घ्यायची आहे त्यासाठी पैसे हवे आहेत. जर का तुमचा जावई चांगल्या कामाला लागला तर तुमच्या मुलीचंच कल्याण होईल, अशा प्रकारच्या आर्थिक लोभासाठी मुलीच्या घरच्यांकडून हुंड्याची मागणी केली जाते आणि मुलीच्या घरचे सुद्धा अशा प्रकारच्या गोष्टींना बळी पडून हुंडा देत आहेत. खरं तर अशा प्रकारच्या हुंड्याच्या मागणीमुळे समाजामध्ये खूप जास्त नुकसान होत आहे. काही लोक तर सामाजिक खोट्या प्रतिष्ठेसाठी सुद्धा हुंड्याची मागणी करत आहेत. माझ्या मुलाला तुझ्या मुलापेक्षा जास्त हुंडा मिळाला ही एक मानाची गोष्ट मानली जाते आणि अशा खोट्या मानासाठी समाजामध्ये हुंड्याची मागणी केली जात आहे. खरं तर भारतीय समाज रचना ही पितृसत्ताक समाज रचना आहे, त्यामुळे मुलींचं नेहमीच नुकसान होत आलेलं आहे. मुलींना नेहमी आर्थिक भार किंवा परक्याचं धन असं म्हटलं जातं. त्यामुळे गरिबी असून सुद्धा मुलीचे वडील जे आहेत ते कर्जबाजारी होऊन मुलीचं लवकर लग्न लावून देतात आणि मागेल तो हुंडा देतात. त्यामुळे वर पक्षाला असं वाटू लागतं की मुलीचा बाप म्हणजे पैशाची मशीन आहे, त्याला वारंवार हुंडा मागा आणि ते मुलीला त्रास देऊन वारंवार हुंडा मागत असतात. पण या सगळ्यामध्ये गोची होते त्या मुलीची, कारण मुलीला लहानपणापासून आर्थिक भार किंवा परक्याचं धन म्हटल्यामुळे सासरच्या लोकांनी त्रास देऊनही ती स्वतःच्या घरच्यांना होणारा त्रास सांगू शकत नाही. सासरचे लोक त्रास देत असतात, घरी त्याचा त्रास सांगू शकत नाही आणि या सर्व गोष्टींमधून मुलगी जी आहे ते नैराश्यामध्ये जाते आणि नैराश्यामध्ये गेल्यानंतर ती आत्महत्या करण्यास प्रवृत्त होते. भारतीय महिलांचं हे दुर्दैव आहे की महिलांच्या हुंडाबळीला महिला सर्वात जास्त जबाबदार आहेत. अभ्यासातून हे लक्षात आलेलं आहे की सर्वात जास्त हुंडाबळीच्या त्रासामध्ये सासू ही कारणीभूत असते. ज्या सासूला हुंड्याची मागणी झालेली आहे ती सासू स्वतःचा त्रास आपल्या सुनांना देते. उदाहरणार्थ सुरुवातीच्या काळात सासूला जर का तिच्या सासूकडून हुंडा मागितला असेल तर ही सासू आता नवीन येणाऱ्या सुनेला त्याच बाबतीत 5 पटीपेक्षा जास्त त्रास देते. अनेक प्रकरणातून हे लक्षात आलेलं आहे की अशा प्रकारच्या सासू पूर्व वैमनस्यातून आपल्या सुनांचा बदला घेतात आणि 14 पटीपेक्षा जास्त आपल्या सुनांना त्रास देतात. नवऱ्याच्या आक्रमकतेपेक्षा जर का सासूने आक्रमकपणा दाखवला तर याचा मुलीच्या मनावरती खूप जास्त परिणाम होतो. खरं तर ही हुंड्याची मागणी गुन्हेगारीकडे वळत चाललेली आहे. एवढी जास्त मागणी मुलीकडे होत आहे की मुलींना त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचा त्रास दिला जातो. घरगुती हिंसा केली जाते, मुलीला माहेरी पाठवून दिलं जातं, मुलीला माहेरी पाठवण्याची धमकी दिली जाते, महिलांना त्यांच्या बाळापासून वेगळं करण्याची धमकी दिली जाते किंवा त्यांना त्यांच्या बाळापासून वेगळंही केलं जातं आणि कौटुंबिक हिंसा तर खूप जास्त केली जाते. आणि या सर्व त्रासाला कंटाळून मुली ज्या आहेत त्या आत्महत्या करण्याकडे वळत आहेत. अशा प्रकारची गुन्हेगारी वृत्ती आपल्या समाजामध्ये भयानक वाढलेली आहे. जर का गुन्हेगारीचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे तर कायद्याने त्याला अंकुश घालणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये नक्की कायदा कोणता आहे याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. भारतामध्ये 1961 साली हुंडा बळी थांबवण्यासाठी कायदा करण्यात आला. या कायद्यानुसार जर कोणी हुंडा देत असेल किंवा घेत असेल हा कायद्याने गुन्हा समजला जातो. जर का अशा प्रकारचं कृत्य करताना कोणी आढळला तर कमीत कमी 6 ते 2 वर्षापर्यंतची शिक्षा आणि 10,000 रुपये दंड आणि जास्तीत जास्त 5 वर्षाची शिक्षा आणि 15,000 रुपये दंड हा ठोठवण्यात येतो. या कायद्यामध्ये वेळेनुसार बदलही करण्यात आले. 1983, 1986 आणि 2005 मध्ये या कायद्यामध्ये बदल करण्यात आले. खरं तर कायद्याचा वापर कधी केला जातो? ज्या वेळेस एखादी तक्रार पोलीस स्टेशनला येऊन दाखल केली जाते त्याच वेळेस कायद्याचा वापर होतो. पण हुंडा बळीच्या प्रकरणामध्ये थोडंसं वेगळं आहे, कारण बरीच लोक सामाजिक भीतीपोटी किंवा सामाजिक खोट्या अस्मितेसाठी पोलिसात जाऊन तक्रारच करत नाहीत. बऱ्याच मुली आपल्या वडिलांच्या गरीब परिस्थितीला घाबरतात आणि अशा प्रकारची तक्रार द्यायला येत नाही. त्यांच्या मनामध्ये हे भीती असते, जर का मी अचानक माझ्या माहेरी जाऊन बसले तर माझ्या वडिलांचं होणार कसं? आधीच आपले वडील कर्जबाजारी आहेत, त्या जर का मी माहेरी गेले तर अजून त्यांची परिस्थिती जी आहे ते खूप जास्त खराब होईल. त्यात भावभावकीमध्ये माझ्या वडिलाला नावं ठेवले जातील, तुमची मुलगी अजून घरातच का, असे वेगवेगळे प्रश्न विचारले जातील. आणि या सामाजिक भीतीपोटी बऱ्याच मुली पोलीस तक्रार करत नाहीत आणि आपल्या घरातही सासर करून होणाऱ्या मंडळींचा त्रास सांगत नाहीत. त्या स्वतःच नैराश्यामध्ये जातात आणि हुंडा बळीच्या शिकार बनतात. खरं तर मुलीला परक्याचं धन समजत असल्यामुळे माहेरची मंडळी सुद्धा मुलीच्या त्रासाला समजून घेत नाहीत, त्यामुळे मुली सुद्धा अशा प्रकरणामध्ये खोलवर रुजत आहेत. कायदा हा हुंडा बळी रोखण्यासाठी बनवलेला आहे, त्यामुळे या प्रकारच्या कायद्याचा समाजामध्ये वापर होणं खूप जास्त गरजेचं आहे. जर का पोलिसांमध्ये तक्रारच केली नाही तर अशा प्रकारच्या कायद्याचा वापर होणार नाही. त्यामुळे जर का हुंडा बळी थांबवायचे असतील, कायद्याने थांबवायचे असेल तर अशा प्रकारच्या गुन्ह्याची नोंद होणं खूप जास्त गरजेचं आहे. खरं तर हुंडा हा आर्थिक लोभ आणि सामाजिक लोभासाठी घेतला जातो, समाजामध्ये खोटी प्रतिष्ठा जपण्यासाठी घेतला जातो आणि या सगळ्या रूढी परंपरा असतील, सामाजिक प्रतिष्ठा असतील, याच्या लोभातून होणारा जर का हा प्रकार असेल तर तो आधी आपल्या घरातूनच थांबवायला हवा. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर का पूर्वी एखाद्या बाईला हुंड्याची मागणी झाली असेल, ज्यावेळेस ती बाई सासू बनते तेव्हा आपल्या सुनेकडे सुद्धा हुंड्याची मागणी करते. काही लोकांचं हे म्हणणं असतं की पिढ्यानपिढ्या आमच्या घरामध्ये हुंडा घेतला जातोय. या खोट्या रूढी परंपरा पाळण्यासाठी जर का तुम्ही एखाद्या मुलीला जीव देण्यास भाग पाडत आहात, तिच्यावर कौटुंबिक हिंसा करत आहात, तर हे सामाजिक जीवनासाठी किंवा व्यक्तीच्या जीवनासाठी अजिबात चांगलं नाहीये. हुंड्यामुळे समाजाची प्रगती खुंटत आहे, देशाची प्रगती खुंटत आहे आणि व्यक्तीची सुद्धा प्रगती खुंटत आहे. आपल्या सर्वांना आपल्या घरातून या गोष्टीची सुरुवात करणं गरजेचं आहे. वैष्णवी हगवणेचं प्रकरण फक्त कायदेशीर बाब नाहीये, तर हे एक आर्थिक आणि सामाजिक विकृती आहे हे सिद्ध करतं. जर का शिकलेली माणसं ह्या स्तराला जाऊन कौटुंबिक हिंसा करत असतील आणि समाजामध्ये द्वेष पसरवत असतील, एखाद्या मुलीला आर्थिक मागणीसाठी जीव जाईपर्यंत त्रास देत असतील, तर हे सामाजिक शत्रू आहेत आणि अशा शत्रूंना थांबवणं खूप जास्त गरजेचं आहे. सामाजिक प्रबोधन करून वेगवेगळ्या गोष्टीतून आपण अशा गोष्टी कंट्रोलमध्ये आणू शकतो, पण सुरुवात आपण आपल्या घरातून करायला हवी. मला आशा आहे की तुम्हाला हुंडाबळी प्रकरण समजलं असेल. वैष्णवी हगवणेच्या प्रकरणानंतर समाजामध्ये काय गोष्टी चाललेल्या आहेत या समजल्या असतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत भारत माता की जय.